नमस्कार मंडळी, महाराष्ट्रातील महिलांसाठी महत्त्वाची योजना असलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. योजनेतून लाभ घ्यायचं सोडून काही जण मात्र बोगस पद्धतीने पैसे काढताना पकडले गेले आहेत. चला तर मग जाणून घेऊया आजचा ताजा अपडेट. बुलढाणा जिल्ह्यात एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. मावशीच्या नावावर पुतण्याने बनावट कागदपत्र करून या योजनेचा लाभ घेतला. प्रत्येक महिन्याला मिळणारे पंधराशे रुपयांचे हप्ते तो स्वतःच्या खात्यात घेत होता. या प्रकारामुळे सरकारने तातडीने चौकशी सुरू केली आहे. लाडकी बहीण योजना ही महिलांना आर्थिक सक्षम करण्यासाठी सुरू करण्यात आली आहे, पण अशा बोगस लाभार्थ्यांमुळे खरी पात्र महिलांना वेळेवर मदत मिळण्यात अडचण येते. प्रशासनाने स्पष्ट केले आहे की आता सर्व लाभार्थ्यांची पुनर्तपासणी केली जाईल. मित्रांनो, जर तुम्ही या योजनेचे खरे लाभार्थी असाल तर योग्य कागदपत्र तयार ठेवा. सरकार लवकरच आणखी काटेकोर तपासणी करणार आहे. त्यामुळे तुमचे हप्ते थांबू नयेत म्हणून ई केवायसी आणि नोंदणी वेळेवर पूर्ण करणं खूप महत्त्वाचं आहे. तर हा होता लाडकी बहीण योजनाचा आजचा ताजा अपडेट. तुम्हाला काय वाटतं, सरकारने या बोगस लाभार्थ्यांवर किती कडक कारवाई करावी? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि हो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.